मुंबईच्या कुर्ल्यात 9 डिसेंबर 2024च्या रात्री अत्यंत भयानक अपघात घडला आणि त्यात जवळपास 7 जणांचा मृत्यू झाला तर 40पेक्षा जास्त लोक जखमी झाली. हा अपघात घडल्यानंतर चालकाला बेदम चोप देण्यात आला. मग पोलिसांच्या हस्तक्षेपानं चालक आणि वाहक दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून माहिती मिळवण्याचा आता पोलीस प्रयत्न करतायत. चालकानं दारू प्याली नव्हती आणि त्याचा बसवरचा ताबा सुटला आणि हा अपघात घडला अशीही माहिती आता समोर आली आहे. मुंबईत हे असे अपघात घडतायत. आरोपी म्हणून चालकाला म्हणजे ड्रायव्हरला दोषी मानलं जातं, त्यावर कारवाई होते, इथवर ठीक आहे. पण मुळात हे अपघात का होतात? तुमच्या माझ्या जीवावरती काही वर्षांपूर्वी बेस्ट असणारी बस का उठली आहे याचा मुळातच विचार केला जात नाहीये. आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत. म्हणजे काही मीडिया फक्त पकडा गया वो चोर है असं समजून पुन्हा इतर विषयांकडे आपला मोर्चा वळवतात आणि मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो. आज आपण याच प्रश्नावरती बोलण्याचा प्रयत्न करू. मात्र त्यापूर्वी कृपया चॅनलवरती नवीन असाल तर कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मुंबईत आणखी एक बेस्टचा अपघात घडला आणि पुन्हा मुंबई हादरली. अशा अपघातात बळी जाणं ही अत्यंत दुर्दैवी घटना असते. मात्र या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला तर अर्थातच चालक असं उत्तर आपल्याला ऐकायला मिळेल. पण याचा सखोल विचार व्हायची आता वेळ आली तर बेस्टच्या या अधोगतीला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला गेला पाहिजे. उत्तर मिळेल बेस्टचं प्रायव्हेटायझेशन. गेल्या काही वर्षांपासून बेस्टचं प्रायव्हेटायझेशन होतंय. बेस्टच्या रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि इतर देणी आणि बेस्ट वेळेवरती येत नसल्याने साधारणपणे 50% प्रवाशांनी बेस्टकडे फिरवलेली पाठ हे प्रमुख कारण देत खाजगीकरणाला पाठिंबा दिला गेला आणि साधारणपणे 2019 पासून बेस्टच्या गाड्या 5 कंपन्या सांभाळतात. Olectra Greentech, Tata Motors, Switch Mobility, Maruti आणि मातेश्वर अशा 5 कंपन्या सध्या हे काम पाहतात. हे म्हणजे असं आहे की आपलं घर दुसऱ्याला भाड्यानं दिलं की त्या घराचं काय करायचं हे त्या भाडेकरूवरती अवलंबून असतं. बऱ्याचदा भाडेकरू आपल्या घराकडे नीट लक्ष देत नाही आणि मग जी घराची दुरावस्था होते तशीच आता ती बेस्टची झाली. म्हणजे चालकाची नियुक्ती याच 5 कंपन्यांकडून केली जाते. ड्रायव्हरची जबाबदारी ही त्या कंपन्यांची असते. ती कंपनी किंवा त्या कंपनीचा कंत्राटदार जेव्हा एखाद्या बसवर ड्रायव्हरची नियुक्ती करतो तेव्हा बेस्टकडे त्या ड्रायव्हरची एंट्री होते. आता त्या ड्रायव्हरला बेस्ट गाड्या चालवण्यासाठी आवश्यक असलेले निकष काय असतात ते पाहूयात. पहा, बेस्ट चालवण्यासाठी ड्रायव्हरकडे आवश्यक असलेले निकष कोणते आहेत? ड्रायव्हरकडे 1 ते 2 वर्षाचा बस चालवण्याचा अनुभव असावा, त्याच्याकडे हेवी ड्रायव्हिंग लायसन्स असावं, त्याच्याकडे पब्लिक सर्व्हिस बॅच असायला लागतो जो अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि मग अशा ड्रायव्हरचं मग दिंडोशीला ट्रेनिंग होतं. मग हे ट्रेनिंग पूर्ण झाल्यावरती त्या ड्रायव्हरच्या हाती बेस्टचं सुकाणू दिलं जातं आणि साधारणपणे 60-70 प्रवाशांना निर्धारित ठिकाणी सुरक्षित नेणं आणि आणणं हे त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरचं कर्तव्य असतं.
अपघाताची बातमी वेगाने डेव्हलप होते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत देऊ केली आहे. आता तो ड्रायव्हर संजय मोरे याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि त्याला काही वर्षांची शिक्षा सुद्धा होईल. मोरेंच्या बायकोंच्या म्हणण्यानुसार मोरे दारू पित नाहीत, त्यांना तसं व्यसन नाही. दुसरीकडे इलेक्ट्रिक बसमध्ये ब्रेक फेल होण्याची सुताराम शक्यता नाही असं तंत्रज्ञांचं म्हणणं आहे. मग अशात याला एक ह्युमन एरर म्हणून पाहिलं जाईल आणि मोरेंना शिक्षा होऊन फाईल क्लोज होईल ती पुढचा अपघात होईपर्यंत. पूर्वीच्या काळी बेस्ट प्रशासनाची आपली एक शिस्त होती. इंग्रजांच्या काळापासून एक शिस्तीची घडी होती जी अगदी आजवर जाणीवपूर्वक पाळली गेली होती. आता मात्र सर्वच सरकारी ऑफिसेसचं होणारं खाजगीकरण अशा प्रकारे लोकांच्या माथी मारलं जातं आणि ते लोकांच्या मुळावर उठतं, कारण कुणालाच काही पडलेलं नाही. मुंबईत 2019च्या दरम्यान बेस्टच्या खाजगीकरणाला सुरुवात झाली आणि बेस्टचे गेल्या 2 वर्षात एकंदरीत 158 अपघात झालेत आणि त्यात 50पेक्षा जास्त लोकांना आपला जीव गमवायला लागलाय. आपली गाडी आपण आपल्या मित्राला चालवायला येत नाही. इथे तर मुंबईच्या प्रवासी वाहतुकीत सर्वात मोठी दुसरी व्यवस्था अशा प्रकारे खाजगी लोकांना चालवायला दिली जाते आणि मग असे अपघात घडले की अशा ड्रायव्हर्सची नियुक्ती करणाऱ्या हातांना शिक्षा होत नाही. पकडा गया वो चोर हा कायदा इथे लागू होतो. बेस्ट सारखी सेवा जिचा सर्वांना हेवा वाटायचा, आता मात्र ही बेस्ट वर्स्ट होत चालली आहे, याचं दुःख आहे. बेस्टमध्ये होणारं खाजगीकरण आणि त्याने असे जाणारे बळी हे तुम्हाला पटतं का? शिक्षा फक्त त्या ड्रायव्हरलाच झाली पाहिजे की नियम धाब्यावरती बसवून लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना झाली पाहिजे? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.